सोशल मीडियावर दररोज कोट्यवधी पोस्ट अपलोड होत असतात. त्यातल्या काही लक्षवेधी ठरतात तर बऱ्याच पोस्ट दुर्लक्षित राहतात. मात्र काही पोस्ट अशा असतात ज्या डिलीट झाल्यामुळं जास्त चर्चेत येतात. अशीच एक राजकीय पोस्ट सध्या चर्चेत आहे. बघूया यावरचा आमचा खास रिपोर्ट Halkyat Ghya. जे सत्य आहे ते टिकेल आणि जे असत्य आहे ते काळाच्या ओघात गडप होईल, असं एका महापुरुषानं म्हटलंय. आता कोणी म्हटलंय ते विचारू नका, कोणी ना कोणी म्हटलं असेलच, पण जे म्हटलंय त्याचा अनुभव सध्याच्या राजकारणात वारंवार येत असतो. असाच अनुभव अजित पवारांच्या एक्स अकाउंटवरून केलेल्या पोस्टमधनं नुकताच आलाय. अजित पवारांच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली. आली म्हणजे आली होती. होती म्हणण्याचं कारण असं की ती पोस्ट आता या जगात नाही. एक्सवरून ही पोस्ट आता अनंतात विलीन झाली आहे. असं काय होतं या पोस्टमध्ये ज्यामुळे ती लगोलग उडवावी लागली ते समजून घेणं मजेशीर आहे. अरुणाचल प्रदेशमधील Rashtrawadi Congress पार्टीचे आमदार आणि पदाधिकारी यांनी आपली सदिच्छा भेट घेतल्याचा फोटो अजित पवारांनी ट्विट केला. मात्र तो फोटो पाहून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे डोळे लगेच विस्फारले, श्वासांची गती वाढली, नाकपुड्या फुगल्या आणि एक्सवरून आवाज बाहेर पडला, काय काय काय? ही पोस्ट म्हणते, काय अरुणाचलमध्ये राष्ट्रवादीचे आमदार? अरुणाचल प्रदेशात गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं सहभागच घेतला नव्हता, तर मग आमदार कुठून आले, असा सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केला. भाजपचा खोटं बोलण्याचा गुण लागल्याचा टोलाही लगावला आणि शेवटी ही पोस्ट आता भाजपप्रमाणे डिलीट करू नका असा सल्लाही देण्यात आला. मात्र फक्त सल्ला देऊन एखाद्या पोस्टचं आयुष्य थोडंच वाढतं. या पोस्टच्या नशिबी डिलीट होणं ठरलेलंच होतं. त्याप्रमाणे पुढच्या काही मिनिटात पोस्ट डिलीट झाली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर काका आणि पुतण्या दोघांनाही अस्तित्वासाठी जबरी संघर्ष करावा लागणार हे तर उघड आहेच. मात्र या दोन्ही पक्षांचे आणि नेत्यांचे सोशल मीडिया हँडल सांभाळणाऱ्यांचा संघर्ष त्याहूनही मोठा आहे. लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसं नेत्यांइतकंच सोशल मीडिया सांभाळणाऱ्यांचं टेन्शनही वाढत जाणार आहे. एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या स्पर्धेत असे प्रकार घडणार, पोस्टी पडणार, त्याला उत्तरं दिली जाणार आणि त्या डिलीटही होत राहणार. अशा पोस्ट करणाऱ्यांना समजून घ्या, त्यांच्या पोस्टींना Halkyat Ghya, दुसरं करणार तरी काय? अमोल जोशी, pudhari news, मुंबई.